इंडिया ॲग्रोतर्फे सर्वांना नमस्कार. मी उदय गौरकार. मी आज माझ्या शेतामध्ये आलेलो आहो आणि ह्या शेतामध्ये आपण सर्व इंडिया ॲग्रोचे सर्व प्रोडक्ट यूज केलेले आहे. जसं भूअस्त्र झालं, ग्रो मॅजिक झालं, ओलिप झालं, MI spray झाला, ह्या सर्व गोष्टीचा आपण इथं यूज केलेला आहे. तुम्ही बघू शकता याचा रिझल्ट कसा आहे. तर ही पराठी बघा, या पराठीमध्ये सर्व आपण इंडिया ॲग्रोचे सर्व प्रोडक्ट वापरलेले आहे आणि प्रत्येक वर्षी अशी पराठी यायची नाही, फक्त याच वर्षी आपण या ब्रँडचा यूज केलेला आहे. दरवर्षी आपण सर्व केमिकल यूज करू, पण यावर्षी या प्रोडक्टनं एवढा मोठा रिझल्ट आलेला आहे. एवढी पराठी कोण्याच दिवशी यायची नाही आपली, कोण्याच वर्षी यायची नाही. तुम्ही बघू शकता केवढाली पराठी आहे. आणि ज्या शेतामध्ये आपण भूअस्त्राचा यूज केलेला नाही आहे, कोणताही इंडिया ॲग्रोचा ब्रँडचा यूज केलेला नाही आहे, ते पराठी तुम्ही बघू शकता की कशी आहे. मी बाजूची शेत दाखवत आहे तुम्हाला. हे बघा, हे बाजूचं शेत आहे आणि यामध्ये कोणताही इंडिया ॲग्रो ब्रँडचा यूज केलेला नाही आहे, म्हणजे वापर केलेला नाही आहे. हे पराठी बघा, सर्व केमिकलयुक्त पराठी आहे, सर्व केमिकल मारलेले आहे. हे पराठी बघा, हे पराठी सर्व पिवळी आलेली आहे, म्हणजे पिवळी पडलेली आहे आणि याच्यावर रोगाचा प्रादुर्भाव तुम्हाला दिसू शकतात. हे बघा, याच्यामध्ये हे पाने बघा, हे कसे पडलेले आहे, रोग आलेला आहे असं दिसत आहे. आणि आपली पराठी बघा, म्हणजे आपली कपाशी बघा, यामध्ये सर्व यूज केलेला आहे. तर याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा रोग तुम्हाला दिसणार नाही, कोणत्याही प्रकारचा रोग दिसणार नाही. बिलकुल फ्रेश पराठी आहे. सर्वांचे धन्यवाद.